नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कदाचित ज्या विषयाची माहितीच नसते आपल्याला आणि बरेचसे जण उत्सुकता असते पण कळत नाही किंवा कोणाला विचारावा, ज्याला विचारेन त्यालाच काय माहिती नाही, डोंबलं तर याला काय सांगणार, असा प्रकार होतो कधी कधी. त्याच्यामुळं एक नाजूक आणि गंभीर विषय आपण हाताळू आहात. समाजामध्ये स्त्री आहे, पुरुष आहे, तसंच अजून एक लिंग आहे, स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसक लिंग. तर त्यांना आपण तृतीयपंथी म्हणतो. आता तृतीयपंथी म्हणजे विषय असा आहे, तुम्हाला सांगतो की हा जन्मतच जन्म त्याचे आता हा एक तो विषय असा आहे आणि थोडा संवेदनशील पण आहे. दुसरी गोष्ट माहिती, त्याचं नॉलेज आपल्याला असावं म्हणून तुम्हाला सांगतो. पण हा विषय काय असं एका भागात पूर्ण होणार नाही, त्यामुळं आपण विस्तारितपणे त्याची थोडीशी माहिती घेऊ. आज आपण बघू त्याचा जन्मच कसा होतो मुळात. हे काय कुठून आकाशातून पडत नाही किंवा काय नाही, सर्वसामान्य स्त्री पुरुषाच्या संबंधातूनच आपला मुलगा कसा होतो किंवा मुलगी कशी, तसंच तृतीयपंथी तयार होतं, म्हणजे ते मूल तयार होतं. आता विषय असा आहे, ह्याच्यासाठी आपल्याला कुठल्या देवादिकाची गरज नाही किंवा काय नाही. ह्याच्यासाठी जायचे आपल्याला सायन्समध्ये. सायन्स लय पुढे गेले, त्यांनी लई शोध लावल्यात, लय पुढे गेले म्हणजे लईच पुढे गेले. आता तुम्हाला सांगतो, स्त्री पुरुषाच्या वीर्यामध्ये यक्स आणि वाय ही दोन गु गुणसूत्रे असतात, त्याच्या जोड्या असतात शेहेचाळीस. थोडं समजायला अवघड आहे पण माझ्या पद्धतीने मी सांगतो बरोबर. यक्स आणि वाय ध्यानात ठेवा. स्त्रीच्या ह्याच्यामध्ये गर्भाशयामध्ये डबल एक्स, दोन्ही एक्स आणि दोन्ही एक्स असे असतात. आता विषय असा आहे की ह्या दोन गुणसूत्राव्यतिरिक्त अजूनही गुणसूत्र असतात, पण त्यांची संख्या अत्यंत कमी असती, पण ते नसतीच असं नाही. एक्स वाय कसे कंटिन्यू असतात, एक्स एक्स कंटिन्यू असतात, तसे ओ एक्स म्हणून गुणसूत्र एक, ते ओ एक्स संख्या फार नगण्य असती, कमी प्रमाणात असती, पण ती अजिबात नसते असं नाही, ती कधी बी असू शकते, असतीच. काय होतं हे आपल्या समाजामध्ये आता थोडा बदल बदल पडला असेल कदाचित, पण ह्या जुन्या सासा आहेत ना, त्या सुनाला मरणाचा सासरवास करतात की तुला नुसत्या पोरीच होत्यात, तुला मुलगा होत नाही. मग नाव पोराला म्हणतात हिला सोडून दे, दुसरी करू आपण. तुम्हाला सांगतो, एखाद्या स्त्रीला मुलीच होणे म्हणजे तिला दोषी समजलं जातं. बायांना तुम्ही काळजी करू नका, तुमच्या बाजूने मी आहे. तुम्हाला जर मुलीच होत असतील तर ह्याला पूर्णपणे कारणीभूत हा नवरा असतो तुमचा, पुरुष असतो. तुम्ही अजिबात चुकीच्या नाहीत, तुम्ही दोषी नाहीत. कधी मान्य नाही करायचं बाया मला पुरुष होते देवाने पुरुष, अजिबात नाही. ते नवऱ्यात दोषी कसा?
तुमचे दोन्ही गुणसूत्र एक्स एक्स आहेत, नवऱ्याचं एक्स वाय. एका मुलाचं गुणसूत्र काय आहे? X Y. एका मुलीचं काय आहे? X x. त्याच्याकून जर वाय आलं आणि तुमच्याकून एक्स येणार आहे, एक्स वाय एकत्र झालं, झाला मुलगा. पण त्या नवऱ्याकडून जर एक्स आलं, तुमचं तर एक्सच आहे, एक्स एक्स झाली मुलगी. मग न बायको कशी दोषी? हां, शरम वाटून द्या लोकांनी, काहींनी सोडून दिल्या, काहींनी एखाद्याच्या पुरीला मानसिक त्रास देतात, तुला पुरीच होत्यात. हां, मग गर्भपात बरेचसे केले आणि एवढा भयानक कारदा कायदा करून सुद्धा आपल्याला खरं जमायला लबाड जमत नाही. उद्या चॅनल बंद झालं तर हरकत नाही. गर्भपाताची संख्या अजूनही भयंकर प्रमाणात चालू आहे, तुम्हाला सांगतो, एवढा कडक कायदा असताना सुद्धा. आणि ज्या दवाखान्यात बऱ्याच वेळा पाटी असतात की हे गुन्हा आहे आणि त्याचा कलम आहे, आतून सगळ्यांची सेटिंग असते. एवढं सगळं एवढं मला माहिती आहे. बारीक समाजात उ- हे घ्या, लोक फक्त दबक्या आवाजात बोलतात आणि अजूनही ह्या मुलींच्या हत्या चालू आहेत समाजामध्ये, चालूच आहे शंभर टक्के. त्याच्यातसुद्धा वेगळा काहीतरी अजून कडक कायदा करण्याची गरज आहे असं माझं मत आहे. दुसरी गोष्ट, श- हे एक्स एक्स वाय म्हणजे लेडीज अजिबात दोषी नाही मुलगी होण्यासाठी, हे अ, लक्षात आलं पॉईंट तुमच्या. अ, दुसरा पॉईंट, हे ओ एक्स जे गुण गुणसूत्र आहेत, असं नाही ते कोणातही असू शकतं, ते महिलेत पण असू शकतं, ले- अ, पुरुषाकडे पण असू शकतं. तसं गुण- एकच दोषी याच्यातला भाग नाही, दोघं समान दोषी धरून चाला. ते ओ एक्स ह्यांचं जर एक्स एक्सच्या ऐवजी तिकडून ओ आलं, इकडून एक्स आलं, तर होतं ओ एक्स तयार. आणि ओ एक्स जर झालं ते तर त्याचं होतं तृतीयपंथी तयार मूल. मग तृतीयपंथी मूल जन्मलं तर सगळ्यात पहिला लोकांचा मुद्दा असतो. आता एक पुरुष एका स्त्रीकड म्हणजे आकर्षिला का जातो किंवा ती त्याला का आवडते, ह्याच्या पाठीमागे एक सायन्स. एक पुरुष हा स्त्रीच्या नजरेतून त्या स्त्रीकडे बघतो म्हणून त्याला ती आवडते, ध्यानात ठेवा. तो जर पुरुषाकडे का त्या नजरेने बघत नाही, तो ते स्त्री बघताना तिचे वक्ष बघणार, मग स्तन बघणार, पुरुषाचे स्त्रीचे स्तन बघणार, हा मग ही त्याच्या मनात स्त्री आहे. आणि प्रायव्हेट पार्ट असतो खाली, तो असला म्हणजे ती स्त्री आहे. साधारण त्याची अं, बघण्याची अं, ही असते. राहणीमानात फरक, स्किनमध्ये फरक, त्वचेत फरक, बरं म्हणजे बरं स्त्री ही स्त्री आहे, पुरुष हा पुरुष आहे. आता विषय असा आहे की हा तृतीयपंथी ह्याचं जे जेंडर आहे, ह्याचं जे लिंग आहे, ह्याच्यात अनेक प्रकार आहेत, ध्यानात ठेवा. ही असं नाही की बघा एक पुरुष आहे ना, हा पुरुषच आहे, त्यात काहीच नाही. अंडाशय आहे, त्याचं हे हत्यार आहे, त्याचं बॉडी मजबूत आहे, त्याला दाढी मिशा आहेत, राकट आहे, ताकद आहे पुरुष. आणि मानसिक ते म- म- ह्याच्यातून त्याची मेंटॅलिटी अशी आहे की त्याला स्त्री आवडते, अतिक्रमण करायला आवडतं, सेक्स करायला आवडतं, पराक्रम करायला आवडतो आणि बरंच काय आवडतं अजून आता. आणि मोबाईल फॉरेनरचं बघून तर म्हणजे जे करायला नाही पाहिजे ते पण करायला आवडतं, ते पुरुष. स्त्रीचं कसं, तिला पण योनी आहे, तिला स्तन आहेत, सगळे आहे. मा तिची त्यांची मानसिक रचना थोडी वेगळी असते स्त्रीची. सगळ्या स्त्रिया काय अशा रस्त्यावर पडलेल्या आणि सगळ्यात नालायक नसतात. त्यांना मेंटली समाधानाची गरज असते, त्यांना मानसिक सुख हवं असतं, त्यांना शारीरिक सुख असतं, गरजेपुरतं शारीरिक सुखही हवं असतं. त्याच्यातून बी अनेक जर निम्फोमेनियासारखा आजार असेल तर तिला फक्त शारीरिकच सुख पाहिजे असतं. ती ती प्रचंड खाजते तिला त्या जागेवर, ती नुसती म्हणते येऊ येऊ द्या. आणि कॉमनली पाहिलं जातं तर एका स्त्रीचा नाच करणं पुरुषांचं काम अजिबात नाही. तो किती मोठा असू द्या मग, आणि किती बी सगळ्या बावन्न गोळ्या खाऊन दे त्यांनी, ती तोंड असून जाईन तुम्हाला सांगतो. तिकडं सरांना तयार करत ठेवायचं, एक शॉट मारेन, दुसरा शॉट मारेन, तिसरा शॉट मारेन, चौथ्याला मरण ते दाफा टाकून तुम्हाला अटॅक येऊन मरण ते, ताकद नाही. स्त्रीचा कॅपॅसिटी सायन्सदृष्ट्या सात ते आठ माणसांना ती ही करू शकते, सेक्स करू शकते एकाच वेळी. इतकी तिची मेंटल कॅपॅसिटी असते, शारीरिक कॅपॅसिटी असते. ताकद आहे का पुरुषाची? फक्त मी यावन मी त्यावन मी लय भारी माझं ते लय हे काही नाही. तुम्ही न्यार घ्या, तुम्ही फक्त तुमचा पराक्रम आहे ना, फक्त बोलण्याचं जास्त दम दाखवू नका. ती वाट आहे, स्त्री ही वाट आहे, आणि ती वाट अशी वाट कधी संपत नाही तुम्हाला सांगतो. जुन्यासारख्या माणसाचं आम्ही ऐकले आणि तुम्ही पण थोडं लक्षात घ्या. झाला हा झाला स्त्रीचा आणि पुरुषाचा संबंध. आता विषय असा आहे की हा तृतीयपंथी आहे, ह्यांचं जे जेंडर आहे ह्याच्यात दोन तीन प्रकार माझ्या माहितीप्रमाणे, माझी माहिती जर कमी असेल कदाचित तुम्ही याला जास्त माहिती असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये करू शकता. पण मी म्हणतो तेच खरं असं बी नाही, पण मला जेवढी माहिती आहे तुम्हाला सांगितलं पाहिजे ना. मी सांगितलं नाही तर तुम्हाला कसं कळणार, किंवा तुम्हाला जे एखाद्या माहिती असेल तुम्ही सांगितलं मला कसं कळणार, असं धरून चला. मला जेवढं माहिती तेवढं मा प्रामाणिकपणे सांगायचं काम करतो. जे माहीत नाही म्हणलं आपल्याला माहीतच नाही तर काय सांगणार, असं विषय. ह्याच्यात माझ्या हिशोबाने तीन प्रकार आहेत, मेन फोकसली तीन प्रकार. एका स्त्रीत कुठला प्रकार नाही, पुरुषात कुठला प्रकार, पण तृतीयपंथीमध्ये तीन प्रकार आहेत. तुम्ही असं सहज बघताना बघत असा तृतीयपंथी नाही म्हणजे लोक फक्त नियाळतात त्यांना, कसले बो काय ते दाढी बिडी केली बरं का, चकाचक लय महागाचा सेंट मारलाय बरं का, काय ते मेकअप हे, काय सोनं आहे दुनियादारी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टाळीचा आवाज, ते अशी टाळी न मारता ते वेगळाच प्रकार त्यांचा टाळीचा, टाळीवरून एकमेकाला ते ओळखतात. टा अशा प्रकारची टाळी असते, पण टाकून अशी कडक जसा डोलकी थप्पडा असा टांगून आवाज नाही, खतरनाक टाळी. ही त्यांच्यातले प्रकार पहिला सांगतो तुम्हाला तृतीयपंथीमधला. नंबर एक, अर्धा पुरुष अर्धी स्त्री. ते तृतीयपंथी त्यांना नॅचरल बेंबीपासून वरचं जे शरीर आहे ही परफेक्ट स्त्री असते, फक्त तिचे स्तन आहेत हे पूर्ण विकसित नव्हता, ते अर्ध्याच विकसित किंवा थोडेच विकसित होत्यात, म्हणजे तीस टक्केच विकसित होत्यात, एकदम कमी. नंतर त्यांना काही हार्मोन्सचं इंजेक्शन दिलं जातं आणि त्यांनी ते मोठे केले. ते मोठे जर केले तर मग ती एकदम देखणी स्त्री, कारण तिथं तिला ती का दाढी मिशा तिला काही नसतं नॅचरल, आणि त्वचा पण तिची म्हणजे अशी नाजूक असते, नितळ असते, त्याच्यावर केस नसतात. ती पहिला प्रकार.
ध्यानात ठेवा. पण ती जे ज्यावेळी ती स्त्रीवर असते त्यावेळेस कमरेपासून खाली ती पुरुष असते, ध्यानात ठेवा. पण तो पुरुष हा परफेक्ट पुरुष नसतो. म्हणजे त्यांचा हत्यार असं काय उद्दीपित होत नाही, मोठं होत नाही, काय नाही काय नाही. त्याचा वापर फक्त आपला लघवी करण्यासाठी, त्याचा काही विषयच नाही. आणि अंडाशय अजिबात नसतं. हा एक प्रकार असतो, हा नॅचरल प्रकार तुम्हाला सांगतो. ह्याच्या विरुद्ध ह्याच्या व्यतिरिक्त एक दुसरा प्रकार असतो. दुसऱ्या प्रकारामध्ये त्याला दाढी मिशी असतात, त्याला नटणं पहिल्या प्रकाराला नटणं आवडतं, पुरुषाचं आकर्षण असतं. दुसऱ्या प्रकाराला पण असं आहे की त्याला दाढी मिशी असतात, ते चकाचक रोज दाढी करतं, ते बरंचसं अंग स्त्रीचं खाली असतं आणि वर दाढी मिशी असते. हा प्रकार झाला दोन, ध्यानात ठेवा. पण परफेक्ट स्त्रीचं गुप्तांग त्याला नसतं, हे पण ध्यानात ठेवा. परफेक्ट अजिबात नसतं. मग त्याच्यामध्ये काही बदल केला जातो, काही शस्त्रक्रिया केल्या जातात, जे असतं ते नैसर्गिक आहे, त्याच्यापेक्षा थोडं ॲडजस्टमेंट वेगळी केली जातो. पण जास्त त्याचा तो संमतीचा विषय असतो, त्यांच्या समाजाने घेतलेल्या निर्णयाचा विषय असतो. आणि तिसरा जो प्रकार आहे ह्याचं प्र प्रमाण म्हणजे तसं नगण्य असतं, कमी असतं, पण सगळ्यात दाटची डेंजर प्रकार असेल ना तर तिसरा प्रकार आहे हा. आणि ह्या तिसऱ्या प्रकाराच्या जो नादाला लागला ना त्याचा पुरा कार्यक्रम झाला म्हणायचा, लाईफमधूनच संपला तो. तो तिसरा प्रकार असा आहे की परफेक्ट एक खतरनाक हत्यार असलेला पुरुष असतो खाली आणि परफेक्ट स्त्री असते वर, लय दिक. हा प्रकार त्याला तुम्हाला सांगतो एक नाव आहे शी जेंडर म्हणून, खतरनाक प्रकार. हा प्रकार जो एखादा म सोळा सतरा अठरा वर्षाची ही दलिंदर पोरं जर ह्यांच्या नादाला लागली ना आणि त्याच्या तडाख्यात ते आला ना, पोराचा कुठला कुठल्या भागात कसं कसे हाताराने वार होते आणि हे त्या पोराला बी कळायचं नाही, रक्त हागंती. हा सोपं नाही विषय हा, हसण्यावारीने ह्याच्यावर नेण्याचा विषय नाही हा. मुलांनी ह्यांना दानधर्म करा, कुठे भेटले त्यांचा आशीर्वाद घ्या, जाऊ द्या गाडी, तुमची बी गाडी जाऊ द्या तिकडं. अजिबात डोक्याला लावू नका, माझ्या येड्याचं ऐका, नाही तर वाटलो होईन. आईबापांनी सोन्यासारखं तुम्हाला जन्म दिला आहे, शाळा शिकवली, सगळे केलं, तुम्ही आईबापाच ऐकत नाही तर माझं काय ऐकायचं आहे. पण शिवमार्ग चुकीचा आहे त्यांना ठेवा, त्यांची फक्त आशीर्वाद घ्या, त्यांना काय असेल त्यांची दानदक्षिणा द्या. तुम्ही जास्त डोकं लावूच नका, नाही तर वाटलं झाल्याशिवाय राहणार नाही तुमचं. हा, तुम्ही माणूससुद्धा राहणार नाही, तुम्हाला सांगतो, पुरुषसुद्धा राहणार नाही, अजून काय सांगू. हा, लय अवघड, लय केसेस काढतात लोक, जास्त ह्याच्याबद्दल वाच्यता करत नाही, काय नाही, जाऊन द्या मरू द्या. पण शहाणा माणूस नादाला लागणे भानगडीत ठेवायचं नाही. हा, तर हे जे दोन तीन प्रकार माझ्या हिशोबाने आहेत. आता ही माहिती आत्तापर्यंत तुम्हाला कशी वाटली याच्या आपण थोडा अजूनही प्रकाश टाकू शकतो, वेगवेगळ्या प्रकारे माहिती घेऊ शकतो दुसऱ्या भागात. जय महाराष्ट्र.